नमस्कार, मी गजेंद्र. आपण जे पाहतो हे मायभूमी चॅनल. पाहूया बातमीपत्र आणि त्या बातमीचा विस्तार. खामगाव तालुक्यातील शहापूर येथे आनंद मेळावा साजरा करण्यात आला. हा मेळावा 3 जानेवारी अर्थातच सावित्रीबाई फुले शिक्षणाचे जनक म्हणून हा सोहळा आपण साजरा करत असतो. यांचा हा जन्मदिवस म्हणून आपण तसे साजरा करत असतो. सावित्रीबाई नसती तर महिलांना शिक्षणापासून वंचित राहावं लागलं असतं. खरं स्वातंत्र्य सावित्रीबाई फुले यांच्यामुळं मिळालं, म्हणून हा दिवस आपण 3 जानेवारी म्हणून साजरा करत असतो. जिल्हा परिषद उच्च माध्यमिक शाळा शहापूर येथे हा साजरा करण्यात आला. यावेळी मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षिका, सरपंच, सदस्य तसेच गावकरी मंडळी उपस्थित होते. मायभूमी न्यूजसाठी सौलता आंबोरे, खामगाव.